नर्मदा परिक्रमा करणाऱ्या भाविकांची बस उलटली. मध्यप्रदेश राज्यातील बडवानी जिल्ह्यात बोकराटा गावाजवळ झाला अपघात. दोन भाविकांचा मृत्यू तर 40 भाविक जखमी झाल्याचे वृत्त आहे. जखमी नर्मदा परिक्रमा यात्रेकरूंना घेऊन जाणारी बस खेतिया नजीक बोकराटा परिसरात उलटली. दोन भाविकांचा मृत्यू झाला असून 40हून अधिक भाविक जखमी झाले आहेत. बचाव कार्य सुरू आहे. प्रशासकीय कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आहेत. बडवानी जिल्ह्यातील खेतिया पोलीस स्टेशन हद्दीत शुक्रवारी सकाळी 9 वाजता ओंकारेश्वरून प्रकाशामार्गे बडवानी येथे भाविकांना घेऊन जाणारी बस क्रमांक MP 13 ZP 7986 Khetia परिसरातील पाटी रोड घाटावर जात असताना गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस उलटली. सुमारे 50 प्रवासी या बसमध्ये होते. एका महिलेचा मृत्यू झाला असून सुमारे 40 जण जखमी झाल्याच्या प्राथमिक माहिती मिळत आहे. बसमध्ये अजूनही दोन जण अडकल्याचे भीती असून क्रेनच्या सहाय्याने त्यांना काढण्याचे काम सुरू आहे. उर्वरित सर्व भाविक जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच खेतिया, पानसेमल आणि पाटी पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. पोलीस आणि प्रशासनाच्या वतीने मदत कार्य आणि बचाव कार्य सुरू आहे. सदर जखमी इंदोर परिसरातील भाविक असल्याचे सांगण्यात येत आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता असून पोलीस अधीक्षक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि स्थानिक आमदार श्याम बर्डे घटनास्थळी पोहोचले आहेत. Nand Darpan News like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.